मुलीनं 2 वर्षापूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरत बापानं पोटच्या मुलीवर आणि जावयावर झाडल्या गोळ्या. मुलीनं 2 वर्षापूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून बापानं पोटच्या मुलीवर आणि जावयावर गोळीबार केल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये घडली आहे. प्रेमविवाह केलेल्या स्वतःच्या मुलीवर बापानं लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमामध्ये गोळी झाडून तिचा खून केला. या गोळीबारात जावई गंभीर जखमी झालाय. या घटनेनंतर जमावानं केलेल्या मारहाणीत सासरा जखमी झाला आहे. ही संतापजनक घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात शनिवार दिनांक 26 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली आहे. तृप्ती अविनाश वाघ वयवर्ष 24 असं मृत विवाहितेचं नाव आहे. तृप्ती हिनं 2 वर्षापूर्वी अविनाश ईश्वर वाघ वयवर्ष 28, दोघे राहणार करवंद शिरपूर, सध्या वास्तव्यास असलेले कोथरूड पुणे याच्याशी प्रेमविवाह केला होता. आरोपी वडील किरण अर्जुन मंगले वयवर्ष 48 राहणार शिरपूर याला हा विवाह पसंत नव्हता. बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपडा इथं आले होते. बहिणीच्या हळदीसाठी लेक आणि जावई त्या ठिकाणी आल्याची माहिती सासऱ्याला मिळाली होती. हळद सुरू असलेल्या ठिकाणी पोहोचून त्यांनी मुलगी तन्वी वाघ हिच्यावर आणि तिचा पती अविनाश वाघ यांच्यावर गोळीबार केला. यात मुलगी तृप्ती ठार झाली तर जावई अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्यानं गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर वडील आणि मुलगी समोरासमोर आले. तृप्तीला पाहताच तिच्या वडिलांना रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडली. तिला वाचवण्यासाठी अविनाश गेला, पण त्यालाही गोळी लागून तो गंभीर जखमी झाला. अविनाशची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला जळगावला उपचारासाठी हलवण्यात आले. या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या बापाला मारहाण केली. दरम्यान शनिवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी चोपड्यातच जाऊन घटनेची माहिती घेतली. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. पोलीस पुढील तपास करत आहेत.
सर, चोपडा शहरामध्ये आज लग्नाच्या ठिकाणी गोळीबार झालेली आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर.
आज साधारणतः 10:15 वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होत्या.
आणि या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा विरोध चालूच होता. आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचं वडील किरण मंगलेला माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते. आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झाला, मुलांना जखमी झालेला आहे. आणि जे आरोपी आहे किरण मंगले, त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड PSI म्हणून माहिती पडत आहेत, CRPFमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काही डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर, त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केले का, या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या FIRचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे, स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर, एकूण किती?